विधानसभेचे उपसभापती Anna Bansode आपल्यासोबतच. साहेब, खरं तर मोहोळच्या दौऱ्यावरती आहात, कार्यक्रम होत आहे, मात्र राष्ट्रवादीमध्ये ज्या पद्धतीनं आत्ता लोक पक्ष सोडतायत, सगळी घरातून बाहेर जाण्याचा प्रयत्न करतायत, कशा पद्धतीनं बघताय? एकाच आठवड्यात दोन दोन नेते तुम्ही येताय आणि पक्षाच्या बांधणीसाठी देखील प्रयत्न केले जात आहेत.
जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे, शिक्षक जीवन गौरव पुरस्कार. त्या कार्यक्रमाचं आमंत्रण त्यांनी मला गेले 7-8 दिवसापूर्वीच दिलं होतं. खास करून मी त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की माझं मूळ गाव आणि जन्मगाव हे मोहोळ आहे. मोहोळबद्दल असलेली आस्था आणि त्या ठिकाणी घेतलेला कार्यक्रम खऱ्या अर्थाने मीच आनंदाने स्वीकारला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानंच मी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. आपल्या भागाचे आमदार राजू खरे पण माझ्यासोबत आहेत. आणि खरं तर राष्ट्रवादी congress पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथजी शिंदे आणि आदरणीय रामदासजी आठवले यांची युती ही महाराष्ट्रामध्ये आहे हे आपल्या सर्वांना सुपरिचित आहे. आता तसं बघितलं तर प्रत्येक विधानसभेच्या, स्थानिक सभेच्या, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, त्यांच्या निवडणुका असल्याकारणाने सर्वच पक्षामध्ये इन्कमिंग जोरामध्ये चालू आहे. राष्ट्रवादी congress पक्षामध्ये पण तुम्ही बघितलं असेल, गेली 1-2 महिन्यापासून आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली बरेच आमदार, बरेच राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, बरेच नगरसेवक हे राष्ट्रवादी congress पक्षामध्ये पण येते. त्याच दृष्टिकोनातनं प्रत्येक पक्ष प्रत्येकाला चांगला वाटतो. त्या दृष्टिकोनातून मला वाटतं की सोलापूर जिल्ह्यातील जे काल परवा 4 आमदार भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले, माझे आमदार माझे भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले, त्या अनुषंगानेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वच पक्षामध्ये इन्कमिंग जोरात चालू आहे.
युतीचा धर्म असतो की आपल्या मित्रपक्षातले लोक फोडायचे नाहीत. हे जे तीन आमदार, चारपैकी तीन आमदार हे राष्ट्रवादी पक्षाचे आहेत.
नाही, प्रत्येक पक्षाचं शेवटी ध्येय धोरण आहे ना, पक्ष वाढला पाहिजे ना. त्या दृष्टिकोनातनं भारतीय जनता पार्टीमध्ये जे माझे आमदार गेले त्याच दृष्टिकोनातनं गेले असतील. मी आत्ताच सांगताना तुम्हाला सांगितलं की राष्ट्रवादी congress पक्षामध्ये पण बरेच इन्कमिंग जोरामध्ये चालू आहे. त्यामुळं प्रत्येक पक्ष वाढला पाहिजे हा प्रत्येक कार्यकर्त्याचा, प्रत्येक पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा, शेवटी अध्यक्षांचा हा प्रश्न आहे. त्यामुळं मला नाही वाटत की काल ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून माजी आमदारांनी प्रवेश केला असेल.
आता आपण मोहोळमध्ये आहोत. मोहोळचे माजी आमदार आहेत राजन पाटील, त्यांचं असं म्हणणं आहे पक्षाच्याबद्दल, पक्ष का सोडतायत, पक्षात आता शिस्त राहिलेली नाही असं त्यांचं आकलन आहे. तुम्ही काय बद्दल बघताय?
नाही, मला तर तसं असं कुठं जाणवलेलं नाही, जाणवलेलं पण नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेवटी राष्ट्रवादी congress पक्ष पण आज आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली असतील, प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, आता सोलापूरचेच आमचे सहकारी उमेश पाटील असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचं काम जोरातच चालू आहे ना. आणि शेवटी पक्षामध्ये शिस्त आणणं न आणणं ते पक्ष प्रमुख जे असतील आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली दादा जो निर्णय देतील त्यासाठी आम्ही सर्वजण, उमेश पाटील काय, मी काय, माझ्यासारखे सर्व आमदार काय आणि राष्ट्रवादी congress पक्षाचे सर्वच पदाधिकारी शेवटी आदरणीय दादांना मानणारे तुम्ही आम्ही सर्वजण आहोत.
पण पक्षानं सगळं काही दिलं तर म्हणजे आत्ता सत्ता असताना देखील म्हणजे आमदार जरी नसले तर त्यांना अध्यक्ष केलं सहकार परिषदेचं, यशवंत मानेंकडे देखील मोठं पद दिलं होतं, मागच्या वेळेस आमदारकी त्यांना दिली होती. असं असताना देखील पक्षाची साथ मग ही लोकं सोडतायत काय? तुम्ही काही त्याचं निरीक्षण करणार आहात, अभ्यास करणार आहात की नाही लोकं का सोडतायत?
माझं जर वैयक्तिक तुम्ही मत जर जाणायचं असेल तर खरं तर पक्षांनी इतकं मोठं केलेलं असताना सुद्धा पक्ष न सोडणं खरं तर त्यांच्यासाठी बंधनकारक होतं. पण शेवटी प्रत्येकाची नीतिमत्ता असते, ज्याला त्याचा तो स्वतंत्र आहे, ज्याला त्याचा विचार करण्याचा अधिकार आहे, त्यामुळे त्याबद्दल मी बोलणं उचित असणार नाही.
महाराष्ट्रामध्ये एक घटना घडली दुर्दैवी, फलटणमधल्या एका महिला डॉक्टरांना आत्महत्या केली आणि गंभीर आरोप केलेले आहेत सगळ्या प्रकरणामध्ये. आपण कशा पद्धतीने बघताय प्रकरणाकडे?
कालची जी घटना घडलेली आहे, खरं ही घटनाचा मी निषेध करतो आणि ती निंदनीय आहे. आपण म्हणतो त्याप्रमाणे झालेले रक्षकच जर भक्षक झाले असेल तर सर्वसामान्य जनतेने न्याय कोणाकडे मागायचा? आणि खऱ्या अर्थाने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, आदरणीय अजितदादा पवार असतील, जो आरोपी फरार आहेत, जे आरोपी फरार आहेत त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि अटक करून लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
गृह विभागाचे जे सगळं काम आहे, गृह विभागाचं जे काम आहे त्याच्यावरती प्रचंड गंभीर प्रश्न विरोधक या निमित्तानं उपस्थित करतायत. गृह विभागाच्या सगळ्या कारभारावरती खरं तर राज्यातली जी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती आहे, तुम्ही कशा पद्धतीने या सगळ्याकडे बघता? एका खासदाराचं नाव देखील त्या डॉक्टरांना लिहिलेलं आहे चिठ्ठीमध्ये.
चिठ्ठीमध्ये एका खासदाराचं नाव लिहिले पण अजून तपास झालेला नाही ना. ज्या अर्थी तपास होईल त्या टायमाला जे नाव निष्पन्न होईल त्याच्यावरच कुणी असला तरी कायद्याच्या पुढं कुणीही कार्यकर्ता, कुणीही नेता, कुणीही मोठा नाही, त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. त्या दृष्टिकोनातून मी गृहराज्यमंत्री समजा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील त्यांच्याकडनं आम्ही मागणी करणार आहे, जे आरोपी दोषी असणार आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करा.
जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोर शासन झाल्या पाहिजे याची मागणी जी आहे ती विधानसभेचे उपसभापती Anna Bansode या निमित्तानं करतायत आणि राष्ट्रवादीमध्ये जी पडझड सुरू आहे त्यानिमित्तानं देखील आपलं आकलन त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलं आहे. कॅमेरा पर्सन युकादीसह आफताब शेख, ABP Majha, Mohol.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.